पाकिस्तानच्या सिंध प्रांतामध्ये नौशेरा या शहरामध्ये एका कालव्याच्या प्रकल्पावरून रक्तपात झाला आहे. एक माणसाचा मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर जो जमाव होता त्याला खूप राग आला आणि त्यांनी पाक सिंध प्रांताचे जे गृहमंत्री होते जियाउल हसन यांच्या घरावरती हल्ला केला. तर या सगळ्याचं आपण <clears throat> विश्लेषण कसं करतो? लक्षात असावं की भारताने इंडस नदीचा करार रद्द केला, त्याच्यामुळे उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये पाकिस्तानमध्ये पाणी संकट निर्माण झालं आणि आता सिंध जो आहे हा पाकिस्तानचा खालचा भाग आहे. पाकिस्तानमधली सर्वात जास्त पाण्याची जी टंचाई आहे ती तिथे आहे. भौगोलिकदृष्ट्या हा जो भाग आहे अत्यंत कोरडा आहे आणि याला रेन शॅडो एरिया असं म्हटलं जातं. म्हणजे इथे फक्त वीस वीस इंच एवढाच फक्त पाऊस पडतो आणि इथली जी शेती आहे ती केवळ सिंधू नदी आणि त्याचे जे कालवे असतात त्यांच्यातनं जे पाणी मिळतं त्याच्यावरती ती अवलंबून असते. आणि आता जर आता जर म्हणजे हे पाणी मिळालं नाही तर तुम्हाला केवढा त्रास होईल याची आपल्याला कल्पना यावी. आणि आता सध्या पाण्याची टंचाई झाल्यामुळे पन्नास टक्क्याहून जास्त पाणी कमी आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, याच्यामुळे जी खरीपची पिकं असतात, कापूस आहे, तांदूळ आहे, ऊस आहे, हे होऊ शकत नाही. शेतामध्ये भेगा पडलेल्या आहेत, फळबागा ज्या आहेत त्या सुकलेल्या आहेत. आणि कराची आणि हैदराबाद जी तिथली दोन मोठी शहरं आहेत त्यांच्यामध्ये पाण्याची मागणी वाढलेली आहे आणि महिलांना ग्रामीण भागामध्ये मैलोमैल पाण्याकरता चालावं लागतं आहे. आणि याचं मुख्य कारण आहे चोलिस्तान कालवा प्रकल्प, की जो सिंधमधून क सहा नवीन कालवे होते की जे ते जाणार होते चोलिस्तानमध्ये. तिथे जी जमीन आहे ती पाकिस्तानच्या लष्कराने घेतली होती आणि त्या जमिनीवरती शेती करण्याकरता हे पाणी तिथे पोचणार होतं की जे सिंधच्या लोकांना नको आहे. ते म्हणतात की हे जे पाणी आहे हे आम्हालाच कमी पडतं आहे आणि म्हणून हिंसाचार सुरू झालेला आहे. आणि अनेक राजकीय पक्ष, नागरी स संघटना हे सगळे याच्यात भाग घेत आहेत आणि यामुळे पाकिस्तानमध्ये हिंसाचार खूपच वाढलेला आहे आणि गृहयुद्धासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे.